नमस्कार, माझे नाव सावी देवलकर. मी आज श्रीरामांची खारुताई ही गोष्ट सांगणार आहे. चला तर मग ऐकूया.
I
Shriram जेव्हा लंकेत जाण्यासाठी निघाले तेव्हाची ही गोष्ट आहे. श्रीरामांनी लंकेत जाण्यासाठी पूल बांधायचा असं ठरलं. पूल बांधण्यासाठी मोठमोठे दगड, माती, वाळू, वृक्ष हे सगळं लागणार होते आणि श्रीरामांची वानर सेना ठरल्याप्रमाणे मोठमोठे दगड, माती असे घेऊन यायला लागले आणि सेतुबंधनाचं काम सुरू झालं. हे सगळं एक छोटीशी खारुताई पाहत होती. तिने ठरवलं आपण पण श्रीरामांना मदत करायची. पण तिने विचार केला, मी तर एवढी छोटी, मला कसं काय श्रीरामांना मदत करता येईल? मग तिला सुचली युक्ती. तिने काय केलं, जवळच्याच वाळूमध्ये गेली आणि त्या वाळूमध्ये गडाबडा गडाबडा लोळली. ती ओली वाळू तिच्या अंगाला चिटकली. ती तुरतुर तुरतुर आली आणि तिने तिच्या अंगावरची जी वाळू आहे ती त्या सेतूवर जाऊन झटकली. मग तिला खूप आनंद झाला. तिने म्हटलं, अरेच्या, ही तर चांगली कल्पना आहे. मी अशी वाळू मी अशी वाळू आणून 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 हा पूल चांगला भक्कम करीन.
I
मग ती पुन्हा वाळूत गेली, पुन्हा गडाबडा लोळली, पुन्हा आली, तिने अंग झटकलं, ती वाळू पडली. असं तिचं सारखं चाललं होतं. ते एका वानराने बघितलं. त्याने सगळ्या वानरांना बोलवलं. ते सगळे खो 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 हसायला लागले. मग त्या खारुताईला कळेच ना की हे सगळे का हसतायत. ती खारुताई एका वानरांना बोलली की वानर दादा, तुम्ही का हसताय? त्यातला एक वानर बोलला की खारुताई, जर तू असं करत राहिली तर हा पूल होणार कधी आणि आम्ही लंकेत जाणार कधी? हं, काहीतरी वेडगळपणा, असं कधी कोणी पूल बांधतं का? मग ती खारुताई थोडीशी हिरमुसली. हा सगळा प्रकार श्रीरा श्रीराम दुरून पाहत होते. ते जवळ आले. त्यांनी त्या छोट्याशा खारुताईला आपल्या हातात उचललं. ते वानरांना उद्देशून म्हणाले की हे बघा, कुठलंही काम छोटं किंवा मोठं नसतं. काम करणारा किती मनापासून आणि कुठल्या उद्देशाने काम करतोय यावरून त्याची महानता ठरते. आता ही खारुताई बघा, तिला जे सुचलं ते तिने केलं आणि ही प्रत्येक खेपेमध्ये थोडेसे वाळूचे कण जरी या सेतूत आणून टाकत असली तरी तिने आपल्या कामाला पूर्णपणे वाहून घेतलंय. आणि असं म्हटलं जातं बरं का मुलांना, तिच्या अंगावरचे जे पट्टे आहे ना ते तेव्हापासून मिळाले तिला श्रीरामांचा आशीर्वाद म्हणून.
आणि बर का, तुम्ही छोटे जरी असला, मोठे जरी असला तरी तुमच्या कामावरची निष्ठा आणि श्रद्धा शंभर टक्के पाहिजे आणि हे काम मनापासून केलं पाहिजे. कळलं ना? धन्यवाद. आई.